हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम गुड मॉर्निंग आणि श्री स्वामी समर्थ. तर आज साडी तर आज जायचं होतं गावी, थोडंसं बँकेचं काम आहे आणि तेच करण्यासाठी आज अन्वीला सुट्टीसुद्धा घ्यायला लावली, कारण परत शनिवार रविवार बँकेला सुट्टी असते आणि ते खूप दिवसाचं पेंडिंग काम आहे, तेच करायचं होतं. तर चला म्हटलं पुढे मी सांगेनच कोणतं काम काय. तर चला लवकर उठलेली आहे, आंघोळ वगैरे झाले, आता घरातलं आवरले, साडी वगैरे नेसून घेतली, कारण साडी नेसायला थोडासा टाईम लागतो, कधी तर नेसते <laughs> तरीसुद्धा जमतं बऱ्यापैकी मला साडी नेसायला. तर आता झालेलं आहे माझं, तर आवरून स्किन केअर करून घेते, नंतर अन्वीलासुद्धा उठवते, कारण अन्वी अजून काही उठली नाही. लवकर निघायचं म्हटलं तर रात्री अन्वी खूप उशीर, तिला खोकला वगैरे येत होता, त्यामुळे झोप काही झाली नाही. त्यामुळे आता नाही म्हटलं तर 8 वाजलेत आणि माझं घरातलं भांडी कपडे सर्व झालेले आहेत, फक्त आता तिचं आवरायचं आणि नाश्त्याला काहीतरी आपलं थोडंफार बनवायचं किंवा जाताना काहीतरी खाऊन जायचं, कारण रोज आपण घरातलं नाश्ता करतो, त्यामुळे कधीतरी असं बाहेरचंसुद्धा छान वाटतं. बघूया आता काय होते ते मी पुढे व्हिडिओमध्ये शेअरच करेन, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कशी दिसते ही ब्लॅक कलरची साडी नक्की मला कमेंट करून सांगा. खूप जुनी साडी आहे आणि अशीच शॉपमधूनच घेतले, परत ताई म्हणते लिंक दे असं ते, तर शॉपमधूनच घेतलेली ही साडी आहे. त्यानंतर मग आले Kitchen मध्ये, तर ते म्हटले चहाच बनव, तर मी काही चहा पिणार नाही आणि अन्वी पण सकाळ सकाळी काही चहा वगैरे दूध पित नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी फक्त चहा ठेवला आणि अन्वीला म्हटलं आपण जाताना काहीतरी खाऊया, कारण रोज घरातला असं नाश्ता हे खाऊन खरंच कंटाळा आलेला असतो आणि ह्यांना काही नको होतं, त्यामुळे चहा आणि त्यासोबत काहीतरी बिस्किट वगैरे खातील. तर चला आता चहा बनवून घेते. आणि हां, कालचा जो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे त्याला तुम्ही छान असा प्रतिसाद दिला आणि खूप ताईंच्या कमेंट आल्या सोनाली ताईबद्दल कोणतं चॅनल आहे. बऱ्याच ताई बघते त्यांचे व्हिडिओ, कारण त्यांचं चॅनल खूप मोठं आहे आणि काही ताई नवीन होत्या, त्यांनी त्यांच्या चॅनलचंसुद्धा नाव विचारून घेतलं आणि खरंच खूप छान वाटलं. प्रत्येकाने आपापली मतं मांडली की कसं असतं काय असो असते, तर काही काही लोकांचं म्हणजे विचारच वेगळे असतात, त्यामुळे आपण जास्त काही बोलू शकत नाही. ज्याची त्याचे कर्म त्याला देव देतोच, त्यामुळे कर्म कधी पण चांगलेच केले पाहिजेत. म्हणजे मंदिरातली वस्तू चोरीला जाणं खरंच खूप मोठी हे आहे. तर असो, आता चला मी इथं चहा वगैरे ठेवला आणि काल मिनी ब्लॉग मी शेअर केला तुमच्यासोबत, तेव्हा बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की तुझं वेट आता सध्या किती आहे. तर आता सध्या माझं वेट आहे 63, कारण गावाला गेल्यापासून काय डाएट हे नाही झालं माझ्याकडून प्रॉपर, पण आता मी परत गावी आले, गावावरून आल्यापासून परत मी चालू केलेलं आहे. मला फक्त वेट अजून 2-3 किलोच कमी करणार आहे, जास्त पण नाही कमी करणार, कारण ते माझ्या म्हणजे सूट झालं पाहिजे त्यासाठी. तर इथं परत अन्वीला उठवलं, तिला आंघोळ वगैरे केली, तर तिचं चालेल मम्मी मला नको आंघोळ करायला. तर मग तरीसुद्धा तिला, कारण आळस वगैरे जातो आणि नाही म्हटलं तर आता 8:30 झालते आणि टाईमसुद्धा झालता तिच्या आंघोळीचा. नाहीतर मग जास्त पहाटे वगैरे गावी जायचं म्हटलं ना तिला मी तसंच नेते, मग तिथं गेले आंघोळ वगैरे करते. पण आता लेट पण झालं तर त्यामुळे म्हटलं चल आंघोळ करून घे, आता वेणी वगैरे घालून घेते आणि मग आम्ही निघतो. आणि एक भारी पण वाटत होतं, कारण तुम्हाला सांगते, आपल्याला आपल्या सर्व ताईंना लाडक्या बहिणीचे पैसे येतात दीड महिना, सॉरी 1,500 जर महिन्याला, पण माझे येतच नव्हते. आणि खूप दिवस झालं मी म्हणते सर्वांचे पैसे आले, माझेच कसे येईना. आणि जे मी आता माझं अकाउंट चालू आहे ना तेच नंबर वगैरे दिलता, पण त्याच्यावर काही आलेलं दिसत नव्हतं. आणि वाटतं ना आता सगळ्याला भेटले म्हटलं मला पण भेटले असते तर किती बरं झालं असतं. आणि मग गेल्या वेळेस मागं मी गावी गेलते तेव्हा बँकेमध्ये जाऊन चेक केलं होतं, जे की माझं लग्नाच्या अगोदरचं अकाउंट होतं. मग तिथं चेक केलं तर तिथं पैसे होते, पण लग्नाच्या अगोदर म्हणजे मी कॉलेजला होते ना तेव्हाचं ते अकाउंट होतं बंद झालं होतं, म्हणजे KYC वगैरे अपडेट करून घ्यायचं होतं. पण गेल्या वेळेस काय आम्ही लग्नाला गेलतो त्यामुळे कागदपत्र काय माझ्याजवळ नव्हते. मग आता खास मी <laughs> त्याच्यासाठी चाललेली आहे. आणि आता चालू झाल्यापासून एक पण रुपया नाही काढला, त्यामुळे भरपूर असे पैसे अपेक्षेपेक्षा जास्त जमा झाले, त्यामुळे खरंच खूप छान वाटत होतं. मग जाता जाता आम्ही नाश्तासुद्धा करून घेतला. ह्यांची काही इच्छा नव्हती नाश्ता करायची, पण मला मिसळ खूप आवडते आणि मग इथं मिसळ खायला थांबलेलो आम्ही. पण एवढी काय खास नव्हती मिसळ, पण आता भूक लागलेली आणि आम्ही दोघींनी खाऊन घेतली. अन्वीसाठी डोसा घेतला आणि मी मिसळ घेतली. अन्वीची थोडीशी तब्येत बरी नसल्यामुळे तिला काही जास्त खाऊ वाटलं नाही, तरीसुद्धा डोसा तिला आवडतो, त्यामुळे डोसा तिच्यासाठी घेतला. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंटसुद्धा येतात की तू मशीन घे, युजफुल आहे. बघूया, मी म्हणते आता नवरात्रीत घ्यावं, पण नवरात्रीत घेऊन काय माझा त्याचा फायदा पण होणार नाही, कारण आता मला साफसफाई पण करायची 2 दिवसानंतर. आणि ह्या महिन्यात म्हणते तसं नवीन वस्तू वगैरे घ्यायची नसते. आणि बघूया आता कसं होतंय काय होय. नवरात्री झाल्यावर साफसफाई मग माझी काय घ्यायची इच्छाच राहणार नाही, कारण मला खूप कपडे वगैरे धुवायचे आहेत, ब्लँकेट वगैरे. आणि आता पाऊससुद्धा येतोय. आता तिथून पुढे आम्ही निघालो, वीर धरणापाशी आलतो आणि बघू शकतो एवढं छान वातावरण झालं होतं. थोडा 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 असं पाऊस पण येत होता आणि धरण एवढं गच्च भरलेलं. आम्ही काही थांबलो नाही, कारण अगोदरच आम्हाला खूप लेट झालं होतं. आणि बँकेमध्ये सुद्धा टाईम लागतो, कोणतीही प्रोसेस करायची म्हटलं तर बराचसा टाईम घेतात घेते तिथले लोकं. त्यामुळे म्हटलं कुठं थांबायलाच नको. नाश्ता करायला थांबलो तरीसुद्धा तिथं अर्धा पाऊण तास जातोच. आणि आम्ही प्रत्येक वेळेस गावी जाताना आहे ना कुठंच थांबत नाही, तर 2-2.5 तासामध्ये पोहोचतो. पण ह्यावेळेस म्हटलं चला नाश्ता करावं, कारण खूप दिवसानंतर मी मिसळ खाल्लेली. तर बघा अन्वीचं कसं पेंगायचं काम चालू होतं, तिला खूप झोप येते गाडीत बसलं की. आणि मग ती थोडंसं असं तिला झोप आलती, कारण झोप काही त्याची पूर्ण झाली नव्हती रात्री खोकल्यामुळे. तर आम्ही पोचलेलो आहे आता इथं नातेपुतेमध्ये. बऱ्याच ताईंनी गेल्या वेळेस कमेंट केल्या की नातेपुतेची बँक आहे ना, तर हो स्टेट बँक, तिथंच आलतो आम्ही. मग जे काही कागदपत्र होते ते झेरॉक्स वगैरे काढले आणि नंतर मग बँकमधली जी काही प्रोसेस होती ती कंप्लीट करून घेतली आणि पैसेसुद्धा निघले. ते पैसे निघले ते एक वेगळीच खुशी झालती, आनंद झालता. आणि मग तिथून पुढे काय व्हिडिओ काय कंटिन्यू शूट केलं नाही, कारण तिथून आम्ही लगेच घरी आलो, त्यामुळे जास्त काय व्हिडिओ शूट केलाच नाही. आणि हा आहे दुसऱ्या दिवशीचा सकाळचा व्हिडिओ. तर अन्वीला आज टिफिनमध्ये मेथी पराठा द्यायचा होता. तर मेथी पराठा मी बनवताना आहे ना थोडंसं बेसनसुद्धा 1-2 चमचे मिक्स करते, त्यामुळे पराठ्याची चव खरंच खूप छान लागते. आणि अन्वी काय करते, मेथीची भाजी अशी बनवली ना तिला अजिबात आवडत नाही, पण असा पराठा वगैरे बनवलं की ती आवडीने खाते. दिवसभर म्हटलं तरी ती मागत असते, त्यामुळे मी सकाळचंच बनवून घेतले 2-3 पराठे. तिने नाश्त्यालासुद्धा घेतला खायला. मुलांना आवडीचं असलं की मग ते खायचंसुद्धा कंटाळा करत नाहीत. तर तिला पराठा बनवण्यासाठी मी आज जरा लवकरच उठलेली, कारण बाकीचासुद्धा स्वयंपाक असतो आणि थोडासा उशीर म्हणजे थोडासा वेळ लागतो वेगळं काही बनवायचं म्हटलं तरी. आणि तुम्ही मेथी पराठा कसा बनवता ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. ह्यामध्ये आहे ना मी मेथी अगोदर मिठामध्ये तेल आणि मिठामध्ये शिजवून घेतली, पाणी वगैरे नाही ओतलं. आणि त्यानंतर मग थोडीशी एकच मिरची टाकलेली, कारण आणि काय जास्त तिखट खात नाही. आणि थोडंसं लसूण ते सर्व बारीक करून पीठ मळून घेतलेलं. त्यानंतर मग दुपारच्या टायमिंगला अन्वीसुद्धा स्कूलमधनं आल्यानंतर चल म्हटलं अन्वीला आपण दोघी साडी नेसूया, आणि तिलासुद्धा खूप आवडतं. आणि रील्स वगैरे बनवल्या आणि अन्वीची आणि माझी एक रील्स आहे ना ती खूप व्हायरल गेलेली आहे. तुम्हाला जर बघायची असेल ना तर अनु शिनगारे म्हणून तुम्ही सर्च करू शकता, आयडिया आहे आणि तिथंसुद्धा मला फॉलो करू शकता. तर चला असा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय. श्री स्वामी समर्थ.